Angle of के ची व्हॅल्यू काय आहे?
Angle of 53.
हा, ली 53 तिथं, चल.
Equals to
plus 53.
Plus 53.
53. हा, पुढं काय? फास्ट. इक्वल टू किती?
Equal to 180.
हा, लिहि लवकर, फास्ट फास्ट फास्ट, लवकर, मला फास्ट पाहिजे. हा, आता वजाबाकी कर. Angle of J equals to 180. तिथंच कर. हा, 180 मायनस करली. Angle of J equals to 727.
Angle of J equals to
27. म्हणजे अँगल ऑफ जे ची व्हॅल्यू आली, बॉक्स कर. अँगल ऑफ जे ला काय आला? 27. आणि अँगल ऑफ एल काय आला?
Angle कुठे गेला angle?
72. 72. आणि डायग्राम मध्ये दाखवा आता, आले का चारू बाजू? आली का चौथी? ली 27. So this is the angle of fourth value. इकडे बघ, समजलं का गणित?
हा.
आता असं दुसरं सोडवायचं. ओके.
हा.
Done.
Done.
So hi guys, तुम्ही आत्ताचा व्हिडिओ पाहिला असेल तर हा मुलगा माझ्याकडे क्लासेससाठी आहे नववीमध्ये, ज्याच्यासाठी मी त्याला अल्जेब्रा शिकवतो, algebra and geometry and science as well, okay. So अशा प्रकारे मी ह्या लोकांना गोष्टी शिकवतो. तर मला एकच प्रश्न पडतो की खरंच मराठी मीडियम आजकाल एवढ्या खालच्या लेवलला गेलं आहे का? लिटरली त्यांना काहीच नाही येत आहे ना त्यांना formula. What is mean by formula? जर तुम्हाला अल्जेब्रामधला फॉर्म्युला जर माहीत नसेल तर तुम्ही गणित कसं सोडवणार? त्याच्याशिवाय तुम्हाला गणिताचं अ पण ग पण नाही येणार. सो मला खूप वाईट वाटलं यार आजकालच्या मराठी लाईक you know शाळेंची. I know that some of people will do, okay, म्हणजे सम ऑफ लोक करतात सुद्धा, असं काही नाही की नाही आहे. पण माझं म्हणणं कसं आहे, जर तुम्ही एक टीचर आहात तर तुम्हाला कमीत कमी आपली अर्ध्यापेक्षा जास्त मुलं खरंच आपल्या मुलांना येते का हे बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्यांच्याकडे लक्षच दिलं नसेल तर कसं होईल? त्यांना साधं एक्सची व्हॅल्यूसुद्धा काढता येत नाही ना त्यांना what is mean by formula, formula कसा पाठ करायचा, या गोष्टीसुद्धा त्यांना माहीत नाही. सो अशा पद्धतीने आजकाल एज्युकेशन चाललं आहे. सो लिटरली लाईक ह्याच्यावर काहीतरी कारवाई करणं गरजेचं आहे. सो त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे मत जरी असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. याच्यावर उपाय काढण्यासाठीच आपण नक्कीच नेक्स्ट व्लॉग बनवू. बट मला असं वाटतं की this is not good, this is not fair enough. So we have to stand our self, okay. And हेच मला मांडायचं होतं म्हणून मी हा व्हिडिओ पर्टिक्युलर त्याच्यासाठी दाखवला. So thank you so much guys for the watching my video.